जत तालुक्याचे पाणीदार आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आज विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये जत तालुक्यातील ज्वलंत प्रश्न सभागृहात मांडले. जत शहरासाठीची अमृत दोन पाणी योजना प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे जत नगरपालिकेचा समावेश झाला नाही. या प्रशासनातील अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. तसंच महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान राज्यस्तरीय योजनेत जत नगरपालिकेच्या पाणी योजनेचा प्रस्ताव सादर केला असून या प्रस्तावास तातडीनं मंजुरी मिळावी. सन दोन हजार तेवीस चोवीस करता जत नगर परिषद हद्दीतील मालमत्ता धारकांना अन्यायकारक मालमत्ता कर वाढ करण्यात आली आहे. परंतु तीन सात दोन हजार चोवीस रोजीच्या अवर सचिवांच्या पत्राद्वारे सदरच्या स्थगिती देण्यात आली असून जत तालुका हा दुष्काळी असून त्याचा प्रभाव जत शहरात सुद्धा जाणवत असतो, तरीही अन्यायकारक कर वाढ कायमस्वरूपी रद्द करण्यात यावी अशी मागणी केली. जत तालुका हा भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा तालुका असून एकशे सव्वीस गावं आणि पाचशे शहात्तर वाड्या वस्त्यांचा हा तालुका आहे. पूर्व पश्चिम एकशे तेवीस किलोमीटर आणि दक्षिण उत्तर सत्तर किलोमीटर इतका मोठा तालुका असून जत तालुक्यातील रस्त्याची अवस्था अत्यंत खराब असून पुरवणी अर्थसंकल्पामध्ये जत तालुक्यातील रस्त्यांच्या कामासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली. सध्या जे विस्तारित म्हैसाळचे काम सुरू आहे आणि आताच्या गतीनं निधी उपलब्ध झाला तर सदरच्या विस्तारित म्हैसाळ योजनेच्या कामासाठी सात वर्ष लागू शकतात. जर ही योजना पूर्ण व्हायला सात वर्ष लागणार असतील तर दुष्काळी परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्यानं कर्नाटकच्या दिलेल्या साठ टीएमसी पाणी कर्नाटक राज्यातील तुबची बबलेश्वर पाणी योजनेचे पाणी जत तालुक्यातील पूर्व भागातील गावांना उपलब्ध करून द्यावं. त्यासाठी आवश्यक तो आंतरराज्यीय करार करून जत तालुक्यातील पूर्व भागातील शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून घ्यावं अशी मागणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पावसाळी अधिवेशनात केली आहे.
दोन्ही मागण्यावर मा- मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागाच्या माध्यमातून जत तालुका हा दुष्काळी तालुका आहे आणि या तालुक्यात जवळजवळ जत शहरात एक नगरपंचायत आहे आणि नगरपंचायत जवळजवळ त्या जत शहराची लोकसंख्या पंचेचाळीस ते पन पन्नास हजार इतकी आहे.
यांचं नावच नाही नाहीये.
अध्यक्ष महोदय, जत नगर परिषदेच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याची योजना अमृत टू मध्ये साधारणतः दोन हजार एकोणीसमध्ये सादर करण्यात आली होती. पण अध्यक्ष महोदय, तो प्रस्ताव वारंवार पाठपुरावा करून सुद्धा फक्त तो प्रस्ताव प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळं हा प्रस्ताव अमृत टू मध्ये या ठिकाणी समाविष्ट झाला नाही. अशा प्रशासनातल्या काम चुकार अधिकाऱ्यांच्यावर त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर आता नव्याने महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानात राज्यस्तरीय योजनेत जत नगर परिषदेचा पिण्याच्या पाण्याचा प्रस्ताव या ठिकाणी सादर झालेला आहे.
नाही, ह्याच्यात नाही तुम्ही दिलेलं. देता हूं मैं. ये आपका नंबर है एक, दो,
त्याला ता, ता, त्याला त्वरित मंजुरी मिळावी.
पांचवा नंबर.
त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, जत जत नगर परिषदेकडून सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी अन्यायकारकरित्या करवाढ करण्यात आली आहे.
आपके पार्टी के सीक्वेंस में एक एक का होता है ना सबका, वैसा करके कांग्रेस में आपका पहला नंबर है अभी.
त्या संदर्भात अवर सचिव महाराष्ट्र शासन यांचे तीन दिनांक तीन सात दोन हजार चोवीस च्या पत्रानुसार या निमित्तानं त्यावर तात्पुरत्या स्वरूपाची स्थगिती दिलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आणि शंभर टक्के अवर्षणग्रस्त असलेला तालुका आहे आणि त्यामुळे जत शहरात सुद्धा या ठिकाणी त्याचा परिणाम आहे. आणि म्हणून म्हणतो की याला कायमस्वरूपी या करवाढीला स्थगिती द्यावी या निमित्तानं आपल्या निमित्तानं शासनास या ठिकाणी मागणी करतो. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक सार्वजनिक बांधकाम विभागावर बोलत असताना जत तालुका हा भौगोलिकदृष्ट्या मोठा तालुका आहे आणि माझ्या तालुक्यात एकशे सव्वीस आणि पाचशे शहात्तर वाड्या वस्त्या आहेत. माझा तालुका पूर्व पश्चिम एकशे तेवीस किलोमीटर, दक्षिण उत्तर सत्तर किलोमीटर एवढा मोठा विस्तारलेला हा तालुका आहे. माझ्या तालुक्यात ग्रामीण मार्ग, इतर मार्ग, इतर जिल्हा मार्ग, प्रमुख जिल्हा मार्ग, राज्य मार्ग आणि राज्य राष्ट्रीय महामार्ग यांची अवस्था फार मोठ्या प्रमाणावर खराब झालेली आहे. काही ठिकाणी गावांना जोडणाऱ्या आणि वाड्या वस्त्यांना जोडणाऱ्या रस्ते सुद्धा अद्यापही झालेले नाहीत. तरी आपल्या माध्यमातून या निमित्तानं या तालुक्याची भौगोलिक दृष्ट्या मोठा तालुका आहे आणि या तालुक्याला जास्तीत जास्त निधी या पुरवणी मागण्याच्या माध्यमातून मिळावा अशी या निमित्तानं विनंती करतो. अध्यक्ष महोदय, शेवटचाच एकच विषय जलसंपदाचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पाचे दोन भाग आहेत. एक ताकारी योजना, ज्या ताकारी योजनेत पलूस, कडेगाव, खानापूर, तासगाव आणि मिरज येतो आणि म्हैसाळ योजनेमध्ये मिरज, कवठेमहांकाळ, तासगाव, जत, सांगोला आणि मंगळवेढा अशी या ठिकाणी. पण सद्य परिस्थितीत दोन्ही योजनांचे सिंचन क्षेत्राची कामे पूर्ण पण पण कॅड कॅडची कामं म्हणजे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचणारी कामं आजपर्यंत ती अपूर्ण आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना पूर्ण क्षमतेला लाभ मिळत नाही. वरील दोन्ही योजनांची कामे पूर्ण करण्यासाठी अंदाजे सातशे कोटींची आणि त्यासाठी जत भागातील एकशे पन्नास कोटी लागतात. त्यामुळं तोही निधी या पुरवणी मागण्याच्या माध्यमातून मी मागणी करतोय. अध्यक्ष महोदय, विस्तारित म्हैसाळ योजनेसाठी पंप हाऊस बंद बंद बंदिस्त नाली नलिका मुख्य लाईन यासाठी दोन हजार कोटीची तरतूद दोन हजार कोटीची वितरिका या निमित्तानं केलेली आहे. पण पण पूर्ण तलाव भरण्यासाठी चारशे कोटी लागतात. त्यासाठी कॅड कामासाठी चारशे कोटी लाग लागतील असे एकूण म्हणजे दोन हजार प्लस चारशे चारशे असे अठ्ठावीस हजार कोटींची या ठिकाणी गरज आहे, ती या निमित्तानं मागणी करतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, यावर्षी मुख्य कामांना रुपये दोन हजार चारशे सात कोटी आणि कडा कामांना पासष्ट कोटी असे चारशे बहात्तर कोटीच मंजूर झालेले आहेत. म्हणजे याच गतीने जर कामं होणार असतील तर अध्यक्ष महोदय कमीत कमी सात वर्ष लागतील आणि मग हे सात वर्ष जर लागणार असतील त्या योजना पूर्ण व्हायला आणि मग या दुष्काळी तालुक्यातल्या या जनतेला, शेतकऱ्यांना आणि पिण्याच्या पाण्याची जर सोय होणार नसेल तर विस्तारित पंप हाऊसची जी काही कामं आहेत त्या पंप हाऊसची कामं हो-, होण्यासाठी वेळ लागणार आहे. त्यामुळे विस्तारित जत योजना पूर्ण होईपर्यंत जे कर्नाटकाला आतापर्यंत आपण पाणी दिलेलं आहे उन्हाळ्यात, ते असं पाणी जवळजवळ आठ टी एम सी पाणी कर्नाटक गव्हर्नमेंटकडे शिल्लक आहे. आणि अध्यक्ष महोदय, पूर्व भागाला लागून असलेल्या या तुबची बबलेश्वर कर्नाटकाच्या योजनेतून आतापर्यंत अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या आपल्याकडं ते पाणी नॅचरल फ्लोन आलेलं आहे आणि जे आपलं पाणी शिल्लक आहे ते आपलं हे विस्तारितचं काम पूर्ण होईपर्यंत या तुबची बबलेश्वर योजनेतून या निमित्तानं पाणी मिळावं, त्याच्यासाठी बैठक तातडीनं मंत्री महोदयाने लावी अशी या निमित्तानं विनंती करतो. अशा पद्धतीची जे काही, अ, जत तालुक्यातल्या या दुष्काळी तालुक्यातल्या आपल्या माध्यमातून या शासनाला शासना शासनाकडे या निमित्तानं मी मागणी करतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय.